आमच्या घरीच अळूचे पान आहे आणि अंगणामध्ये आम्ही लावलेले आहे. खूप छान आहे, फ्रेश आहे आणि तेच मी तोडायला गेली आहे. त्याची अळू वडी तुम्हाला करून दाखवणार आहे. सिंपल पद्धतीने अळूचे पानं घ्यायचे आपल्याला आणि पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याचं घाण काढून घ्यायचं आहे. 1.5 वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं, धने पूड, जिरे पूड घ्यायचं, तीळ मात्र थोडं जास्त टाकायचं, थोडं हिंग टाकायचं आपल्याला, मीठ टाकायचं चवीनुसार, तिखट टाकायचं, किंचित हळद टाकायची, नंतर साखर चवीनुसार साखर टाकायचं आणि 1 चम्मच तेल टाकायचं. तेल थोडं जास्त नाही टाकायचं. आणि चिंच भिजवलेली होती, ते भिजवलेलं पाणी त्यामध्ये टाकायचं, म्हणजे कसं जिभेला खाज येत नाही, नाहीतर तुम्ही लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. आणि थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. आता अळूच्या पाण्याचे देठं तोडले आहे मी आणि लाटण्याने आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. आता एका साईडला आपल्याला पूर्ण सारण लावून घ्यायचं आहे, पूर्ण शेवटपर्यंत टोकापर्यंत लावायचं आणि त्यावरच आपल्याला दुसरं पान घ्यायचं, परंतु त्याचं टोक वरतं ठेवायचं. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पानाला सुद्धा पूर्ण लावून घ्यायचं आहे, तिसरं पान लावायचं, असं 3 किंवा 4 पान तुम्ही लावू शकता. नंतर साईडचे दोन्ही पानं आपल्याला दुमडून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला आपल्याला सारण लावून घ्यायचं आहे. नंतर जे खालचं जे आहे टोक त्याला दुंबड करायचं आणि त्याला सुद्धा आपल्याला बेसनाचं सारण लावून घ्यायचं आहे आणि गोल अशी दुंबड करायची, पक्की अशी घट्ट अशी करायची आपल्याला. आणि शेवटचे जे टोकं असतात ना त्याला परत लावायचं आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं. बघा अशी आपली वडी पॅक झालेली आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आणि वाफून घ्यायचं आपल्याला, म्हणून चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या चाळणीवर आपल्याला ठेवायचं आहे. नंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला असंच वाफ येऊ द्यायचं आणि नंतर थोड्या वेळाने बघायचं आपल्याला. बघा आपल्या अळू वडी एकदम बढिया आणि छान झालेली आहे. आता त्याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला काप करायचं, म्हणून तुम्ही चाळणीवर ठेवा किंवा थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. नंतर त्याच्या आपल्याला वड्या पाळून घ्यायच्या आहे. मी गोल अशा कट करून घेत आहे. बघा किती सुंदर आणि छान त्याच्या लेअरसुद्धा किती सुंदर निघालेल्या आहे. अशा आपल्या वड्या करून घ्यायच्या. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की लगेच आपल्याला तळून घ्यायची आहे, कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायची आहे. नंतर तुम्ही 2 किंवा 3 टाकू शकता, तेल पाहून तुम्ही वड्या टाकू शकता आणि टाकल्याबरोबर पलटायचं नाही. आपली अळू वडी एकदम बढिया झालेली आहे.
कोपरला तुला जेवण करून ना.
तुम्ही रसा करून सुद्धा भाजीसोबत खाऊ शकता किंवा असाच नुसत्यासुद्धा खूप छान लागतात खायला. अतिशय कुरकुरीत आणि छान झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.